मी मी स्मिता प्रशांत पाटील. ॲक्च्युली मी पेशंटची बहीण आहे आणि पेशंटचं नाव आहे अभिजित बाळासाहेब कडलग, संगमनेर, अहमदनगर.
ओके.
सगळ्यात सुरुवातीला काय झालेलं, सप्टेंबर दोन हजार चोवीसला त्याला ॲडमिट केलेलं. प्रचंड पायांवर सूज, पोटात पाणी आणि अं, छातीत पाणी.
अच्छा. ओके.
संगमनेरला ॲडमिट केलं, परंतु काही उपचार झाले नाही. मग आम्ही पुण्यात आणलं, इथे डेक्कन सह्याद्रीला आम्ही आणलं, तिथे ॲडमिट केलं. त्याच्यानंतर बऱ्याच टेस्ट झाल्या, सोनोग्राफी, एंडोस्कॉपी, सीटी स्कॅन. आता हे शब्द तर म्हणजे अं, इतकी मोठी मोठी शब्द आहेत ही.
खरंय. बरोबर.
मग त्याच्यात डायग्नॉसिस झालं की लिव्हर खराब आहे, liver cirrhosis आहे, एटी पर्सेंट जवळपास लिव्हर खराब आहे.
अच्छा. हो.
आणि मग आम्हाला जेव्हा आम्ही डॉक्टरांच्या ओपिनियन घेतले, सेकंड, थर्ड, फोर्थ, सगळ्यांनी आम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला.
हो.
मग अ, आता ॲलोपॅथी, ॲलोपॅथीचे उपचार हे आम्ही ऑलरेडी सहा महिने घेतलेच होते.
खरंय.
मग असं ठरवलं की नाही, आपण थोडंसं वेगळा वे आपण शोधूया याला.
शोधूया.
सरांची एक मुलाखत मी बघितली होती यूट्यूबला, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ज्यांना असे आहेत काही दुर्धर आजार, म्हणजे किडनी किडनी फेल्युअर असेल किंवा liver cirrhosis असेल किंवा एनी अदर कुठलाही डिसीज असेल, तर त्यांनी असं इकडे तिकडे हातपाय मारत बसू नये, आमच्याकडे यावे, ट्रीटमेंट घ्यावी आणि अतिशय निरोगी आयुष्य त्यांनी जगावं.
अच्छा. ओके. बरोबर. वा.
त्या
म्हणजे मग तुम्ही तो YouTubeचा व्हिडिओ पाहिला ते बरं झालं.
हो हो आम्ही आणि सरांचं टी व्ही चॅनलला पण खाली येतं ना असं, जसं ते बाकी होमिओपॅथीचं पण येतं तसं.
ओके. येस. बरोबर.
आणि इकडे जाण्याचा एक उद्देश की लिव्हर किडनी रिसर्च सेंटर म्हणजे हमखास उपचार आहे.
हो.
सांगणाऱ्यांनी बरेच सल्ले दिले, परंतु मग आम्ही मॉडर्न होमिओपॅथी थ्रू जायचं ठरवलं. मग आम्ही आता दीड महिना झाला ट्रीटमेंट घेतोय सरांची.
ओके.
दीड महिन्यापासून आम्ही ट्रीटमेंट घेतोय. पेशंटचं जे पोटातलं पाणी होतं ते नाहीये आता, अं, सूज पूर्णतः कमी झालेली आहे आणि अं, छातीतलं पाणी नाही राहिलेलं नाहीये. सीरम बिलिरुबिनचा जो स्तर तीन पॉईंट तीन होता तो वन पॉईंट शून्य पाच झालेला आहे.
अच्छा. त्याच्यावरती आला पूर्णपणे.
लिव्हर स्प्लिनरची साईज जी एकोणीस झालेली होती ती आता सोळा झालेली आहे आणि दीडच महिना आम्ही ट्रीटमेंट घेतोय फक्त.
हो. वाह! क्या बात है!
आणि याचा एक मी असं सांगेल सर की जेव्हा आम्ही ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेत होतो तेव्हा त्या गोळ्या ज्या होत्या, म्हणजे गोळ्या डायटॉर गोळी, हेप्ट्राल, युडिलियू, म्हणजे हे अल्बुनियम, प्रोटीन, बिलिरुबिन हे शब्द म्हणजे इतके अं, जे माझ्या मते कोणीच कधी ऐकलेलं नसेल किंवा आपल्याला काहीच माहिती नाही आपल्या शरीरात काय होतं.
हो. बरोबर आहे. खरं आहे. बरोबर.
परंतु जेव्हा आम्ही यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली आणि त्याचे रिझल्ट इतके छान आले आणि अं, देव करो आणि सगळ्या म्हणजे ज्यांना छोटे छोटे काही आजार असतील त्यांनी ॲलोपॅथीचे जे साईड इफेक्ट, मग मी मी स्वतः ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये होते. मग ॲलोपॅथीचं जेव्हा मी कम्पेअर केलं की ॲलोपॅथी काय करते आणि होमिओपॅथी काय करते, ॲलोपॅथी जो लिव्हरचा खराब आहे ते त्याचे फंक्शन सुधारण्यासाठी काहीच काम करत नाही, पण त्याचे जे शरीरावर परिणाम होतात, म्हणजे जसं सूज येते, पोटात पाणी होतं, मग पोटात पाणी होतं म्हणून डायटॉर द्या की ते युरिनद्वारे पाणी निघून जाईल, सूज कमी व्हावी म्हणून गोळ्या द्या, लिव्हर बाकी ऑर्गनवर काही परिणाम होणे म्हणून हेप्ट्रॉल द्या, युडिलिव्ह द्या, पण ॲक्च्युअल लिव्हरचे फंक्शन सुधारण्यासाठी शून्य ट्रीटमेंट, काहीही ट्रीटमेंट नाही.
हो. राईट. बरोबर. राईट. हो.
जी आमचं आता पी टी I N R हा जो रिपोर्ट होता सर, जो सुरुवातीला आम्ही केला तो थ्री वन पॉईंट एटी होता आणि आम्ही एक महिन्यानंतर म्हणजे मॉडर्न होमिओपॅथीचे मेडिसिन्स आम्ही सुरू केल्यानंतर एक महिन्यानंतर जे आम्ही रिपोर्ट केले त्याच्यामध्ये तो वन पॉईंट फिफ्टी सेवन झालेला आहे, म्हणजे बरीचशी त्याच्यात सुधारणा आहे.
वॉव! ग्रेट. ते सुधारणा झाली.
आणि सगळ्यांनी होमिओपॅथी बरोबर जावं, आपल्या शरीरावर शून्य त्याचे साईड इफेक्ट्स आहेत आणि म्हणजे खूप चांगली ट्रीटमेंट आणि एकदम निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर सगळ्यांनी होमिओपॅथी सोबत जावं असं मी सगळ्यांना आवाहन करेल आणि मी माझे दोन शब्द.
Yes, thank you. Thank you so much. Yes, thank you. Thanks for coming.
धन्यवाद.